मनोकामना न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. लातूर येथील केशवनगर भागातील अमर टायपिंग इन्स्टिट्यूटच्या वतीने गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. यामध्ये संस्थाचालक नंदकुमार देशमुख यांचे गुरु भगवानराव देशपांडे आणि जे के गायकवाड यांचे यावेळी गुरुपूजन करण्यात आले.
पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी.
त्यानंतर इन्स्टिट्यूटमधील विद्यार्थ्यांनी नंदकुमार देशमुख यांचेही गुरुपूजन केले.
हो झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती.
या गुरुपूजन कार्यक्रमाला संस्थेतील विद्यार्थी, पालक, कर्मचारी यांची उपस्थिती होती.
होर पुढे तू सोड निराश, तुझा तुला तू दे रे दिलास, तुफान पेटू देउरी. पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोपून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला.